नमस्कार दर्शकांनो, मी कुसुम चंद्रगुप्त. माझ्या या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या कथनाचं शीर्षक आहे सापडायला सगळ्यात कठीण. करूया आता सुरुवात. विसरगोळे बाई, जाड काचांचा चष्मा लावणाऱ्या, लगबग करत चालणाऱ्या, त्यांना शिकवणं फार आवडायचं आणि त्यांच्याकडून शिकणं मुलांना त्याहूनही अधिक आवडायचं. म्हणजे अगदी तूप भात मेथकूट म्हणावं तसं बाई आणि मुलांचं जमायचं. एकदा बाईंच्या वाचनात एक बोधवचन आलं. खरं तर चार ओळींचा बोध पॅरेग्राफ होता. आज तो आपल्या आठवीच्या मुलांना सांगायचा असं ठरवून त्या घाईनं चालत होत्या. बेल वाजून गेलेली होती. त्या आत गेल्याबरोबर मुलं साहजिक उठून उभी राहिली आणि आश्चर्य म्हणजे काही मुलांनी आज चक्क टाळ्या वाजवल्या. टाळा वाजवणाऱ्या पोरांशी मागून खडसून बोलायचं असं त्यांनी ठरवलं. त्या खुर्चीत बसल्या. जलद चालल्यामुळे घाम आला होता आणि एकदम पंख्याखाली आल्यावर चष्म्याच्या आतल्या बाजूला वाफ साठत होती. त्यामुळे त्यांनी चष्मा काढून टेबलवर ठेवला. मुलंही आपापल्या जागांवर बसली. तर मुलांनो, जगात सापडायला सगळ्यात कठीण काय असतं? बाईंनी प्रश्न विचारून सुरुवात. उत्तरं यायला वेळ लागणार होता म्हणून त्या आरामात डोळे मिटून बसल्या. वर्गातली मुलं गटागटांनी डोकी जवळ आणून विचार करत होती, कुजबजत होती. मार्क्स मॅडम, एक आवाज आला आणि त्याला हो हो म्हणत भरपूर अनुमोदनही आलं. ॲप्रिसिएशन मॅडम, एक आणखी आवाज. त्यालाही पाच सहा हो हो आले. चांगल्या कॉलेजात ॲडमिशन, एकाची शंका. ओ पॉकेट मनी, असंही उत्तर. एकाने तर हेही म्हटलं, आईवडिलांनी आम्हाला समजून घेणं, अशी शालेय स्टाईलची उत्तरे येत राहिली. त्या नकारार्थी मान हलवत राहिल्या आणि काही वेळ डोकंफोड केल्यावर मुलांनी गलका सुरू केला. मॅडम, उत्तर हवं, आम्हाला येत नाही आहे, सांगा. बाई आत्तापर्यंत ताज्या तवान्या झाल्या होत्या. बोर्डकडे वळून त्यांनी उत्तर लिहिलं, स्वतःची चूक. स्वतःची चूक सापडणं हे सर्वात कठीण काम असतं आणि ती सापडल्यावर कबूल करणं हे तर त्याहून अधिक अधिक कठीण. वर्गाकडे वळत वळत त्या बोलत होत्या आणि जेव्हा माणसाला स्वतःची चूक सापडते तेव्हा त्याचं आयुष्य अगदी बदलून जातं. आता बघा. वर्गात पिकलेल्या विस्फोटक हशाने त्यांचं बोलणं बुडवून टाकलं. अरे, आठवीत आहात म्हणून काय शिंगं फुटली की काय? त्या थोड्या रागावून बोलल्या. परत एकदा हशा आणि टाळ्या. हे चाललंय काय आज? पोरांचे आवाजही ओळखता येत नाहीत आपल्याला, असा विचार करत त्यांनी चष्मा पुसू.
डोळ्याला लावला आणि त्यांच्या डोक्यात एकदम लख्ख प्रकाश पडला. दारं शेजारी असल्यामुळे घाईघाईने त्या आठवीऐवजी नववीच्या वर्गात शिरल्या होत्या. मॅडमनी आज आम्हाला प्रॅक्टिकल सकट शिकवलं, एक म्हणाला. मुलं अजूनही हसत होती. खरं आहे, प्रात्यक्षिकच दिलं मी तुम्हाला, पण तुमच्यासारखी मुलं असल्यावर चुका कशा पटकन लक्षात येतात, असं म्हणत हसत हसत त्या वर्गातून बाहेर पडल्या. दर्शकांनो, माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांशीही शेअर करा ही विनंती. धन्यवाद.